जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. तर आपण वाहन चालकचे तांत्रिक प्रश्न बघत आहोत, त्यातल्या त्यात आपण जिल्ह्यानुसार बघत आहोत. म्हणजे जे आपल्या जिल्ह्यांमध्ये प्रश्न झाले होते, चालकचे जे पेपर चालले होते त्यामध्ये फक्त वाहन चालकच्या पेपरचं विश्लेषण सध्या सुरू आहे. ठीक आहे, तर आजचा आपला जिल्हा आहे जालना वाहन चालक. तर जालना वाहन चालक दोन हजार चोवीस मध्ये वाहन चालकचे तांत्रिक प्रश्न कसे आले होते त्या प्रश्नांचा आपण एकदा विश्लेषण पाहणार आहोत. हे पुन्हा प्रश्न आणि त्याचे जे आन्सर आहे ते फायनल आन्सर की नुसार मी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये काही चेंजेस असेल तर मी तुम्हाला ते कमेंटमध्ये तसं सांगून देईन. हम्म तर करूयात व्हिडिओला सुरुवात, म्हणजे प्रश्नांना करते सुरुवात. त्याआधी सेशनला करून घ्या लाईक. लाईकची संख्या फार कमी असते, व्ह्यूज जरी जास्त असेल तरी पण कमेंट्स खूप छान असतात. Thank you सगळ्यांना मनापासून धन्यवाद एवढ्या छान छान कमेंट देता देत चला, म्हणजे मला पण अजून उत्साह वाटेल. ठीक आहे, करूया सुरुवात. तर आहे पहिला प्रश्न, वाहन चालवण्यासंदर्भात ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय? प्रखर प्रकाशाने डोळे दिपणे, प्रकाश झोत्याच्या पलीकडे न दिसणारा भाग, प्रत्यक्ष डोळ्यांना व आरशामध्ये न दिसणारा भाग आणि यापैकी नाही. आधीच मी सांगितलं होतं ब्लॅक स्पॉट आणि ब्लाइंड स्पॉट अशा दोन संकल्पना आहेत. ब्लॅक स्पॉट म्हणजे जिथे वारंवार अपघात घडत असतो ते ठिकाण. आता ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय? प्रत्यक्ष डोळ्यांना व आरशामध्ये न दिसणारा भाग, ज्याला म्हटलं जातं ब्लाइंड स्पॉट. दोन्ही संकल्पना लक्षात ठेवा, कन्फ्युज होऊ नका. एक ब्लाइंड आहे, एक ब्लॅक आहे. जाते पुढच्या प्रश्नाकडे. चला दुसरा प्रश्न, वाहनांमध्ये मागचं दिसण्यासाठी वापरले जाणारे आरसे कोणत्या स्वरूपाचे असतात? गोलाकार, सपाट, अंतर्वक्र, बहिर्वक्र. जे आरसे वापरले जातात ते कोणत्या प्रकारचे असतात? ते असतात बहिर्वक्र. पर्याय क्रमांक चौथा आपला योग्य झाला. पुढचा तिसरा प्रश्न, फास्टॅग प्रणालीचा वापर कोठे केला जातो? पेट्रोल पंप, बस स्थानक, हवाई अड्डा, टोल नाका. फास्टॅगचा वापर कुठे केला जातो? नेहमी टोल नाक्यावर केला जातो, हो ना, टोल भरण्या भरण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे, रस्त्यावरील वाहतूक चिन्ह किती प्रकारचे असतात? दोन, तीन, चार, पाच. एक असतात त्रिकोणात, एक असतात चौकोनात, एक असतात वर्तुळात, एक असतात बंधनात्मक, एक असतात आदेशात्मक आणि एक असतात अं काय म्हणतात आता त्याला, माहितीदर्शक. हम्म काय आहे मग? पर्याय क्रमांक दुसरा, तीन प्रकारची असतात. खूपदा विचारला जातो हा पण प्रश्न. पुढचा प्रश्न पाहूयात. घ्या आलाच प्रश्न. त्रिकोणातील चिन्ह कोणत्या प्रकारची असतात? सक्तीची, बंधनकारक, माहितीदर्शक, सावधान करणारी, जी त्रिकोणात चिन्ह असतात. बरोबर आहे. आता त्रिकोणातली चिन्ह कशा पद्धतीची असतात? सावधान करणारी असतात. पुढे खड्डा आहे, पूल आहे, पुढे शाळा आहे, या सगळ्या गोष्टी त्याने आपण सावध होतो. हम्म त्यानंतरचा पुढचा आपला सहावा प्रश्न पाहूयात. मोटार वाहन कायदा कलम एकशे पंच्याऐंशी कशाबाबत आहे? मोटार कमाल वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालवण्यास मनाई, मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालवण्यास मनाई, दुचाकी चालवताना हेल्मेट वापरणे बंधनकारक आणि सीट बेल्ट न वापरता वाहन चालवणे. एकशे पंच्याऐंशी कशासाठी आहे? मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालवण्यास मनाई आहे. फक्त काही वेळा उलट विचारलं जातं, हे दिलं जाईल कलम कुठला आहे हे विचारलं जातं, प्रश्न असतात. त्याच्यानंतरचा पुढचा आपला सातवा प्रश्न, वाहनांसाठी खालीलपैकी कोणत्या कोणत्या प्रकारचा विमा अनिवार्य आहे? आता जेवढे व्हिडिओ रेकॉर्ड केलेत ना त्यामध्ये हा जो प्रश्न आहे तो बरेचदा आलेला आहे, बरोबर आहे. काय आहे बघा, प्रथम पक्ष विमा, तृतीय पक्ष विमा, व्यापक विमा यापैकी नाही. तर कुठला विमा आवश्यक असतो? थर्ड पार्टी, ज्याला त्रयस्थ पण म्हणतात, त्याला थर्ड पार्टी पण म्हणतात आणि त्याला तृतीय पक्ष विमा पण म्हणतात. तिन्ही तिघींचा पण अर्थ सारखाच आहे. पुढचा आठवा प्रश्न, रस्ता सुरक्षा सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? जानेवारी, मे, जुलै, मार्च. रस्ता सुरक्षा सप्ताह हा नेहमी जानेवारी महिन्यात साजरा केला जातो. मला त्याचा कालावधी सांगून दे, एक जानेवारी पासून आहे का सात जानेवारी पासून आहे, एक ते सात जानेवारी आहे का, एक ते पंधरा जानेवारी आहे का? बघू कोणाकोणाला माहिती आहे. शोधू नका, स्वतःच्या मनाला खरं खरं जे आहे ते सांगा. चुकलं तर चुकलं, बरोबर तर बरोबर. मी तसं कमेंटमध्ये तुम्हाला त्याचा रिप्लाय देईल. पुढचा प्रश्न घ्या. विदेशी वकाल हा वकालतीच्या वाहनांची नंबर प्लेट कोणत्या रंगाची असते? पिवळी, पांढरी, निळी, काळी. कुठल्या रंगाची असते? नेहमी निळ्या रंगाची असते. हिरव्या रंगाची तर आपल्याला माहित आहे हो ना. हिरव्या रंगाची कुठली असते? इलेक्ट्रिक. पिवळ्या रंगाची व्यावसायिक आणि पांढऱ्या रंगाची जी आपली स्वतःची सेल्फ असते, वैयक्तिक. पुढचा प्रश्न घ्या. भारतात चालक परवाना मिळवण्यासाठी वयोमर्यादा किती? एकवीस वर्ष, अठरा वर्ष पूर्ण, सॉरी एकवीस वर्ष पूर्ण, अठरा वर्ष पूर्ण, पंचवीस वर्ष पूर्ण यापैकी नाही. आपल्याला जर लायसन पाहिजे असेल त्यासाठी अठरा वर्ष पूर्ण लागतं, म्हणजे पर्याय क्रमांक दुसरा येणार. हम्म आता हा उत्साहातच शिकवते बरं का मी, नाही तर म्हणाल परत.
वाहनाच्या टायर मधील हवेचा दाब दर्शविणारे परिमाण पी एस आय चा फुल फॉर्म काय? Police sub inspector, pounds per square inch, pressure sustain inside, pressure shows in India. आता पी एस आय चा अर्थ आपल्याला माहिती आहे, पोलीस पोलीस सब इन्स्पेक्टर आहे, पण आपल्याला त्यांनी टायर मधील हवेचा दाब दर्शवणारे जे परिमाण आहे त्याचं विचारलंय. त्याचा अर्थ काय आहे? Pounds per square inch. तर तुम्हाला वाटेल हवा आहे म्हणजे प्रेशर असेल, अजिबात नाही. हम्म चला पुढच्या प्रश्नावर जाऊयात. प्रश्न क्रमांक बारावा, झेब्रा क्रॉसिंगच्या ठिकाणी वाहन चालकाने काय करावे? आहे त्याच वेगाने जाण्यास हरकत नाही, थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावं, वेग कमी करून सावधानतेने जावं, वेग अधिक करून जावं. काय आहे? पहिले वाहन चालका सॉरी पहिले पादचाऱ्यांना जाऊ द्यायचं, मग आपण जायचं. ते तुमचं आधी बोलणार होते मी, ठीक आहे. तर जेव्हा तुम्ही झेब्रा क्रॉसिंग वर असाल, थांबून आधी पादचाऱ्यांना जाऊ देणं हेच करायचं आहे. पर्याय दुसरा योग्य आहे. पुढचा तेरावा प्रश्न, वळण घेण्यापूर्वी वाहन चालकाने किती अंतरापूर्वी वळण्याचा इशारा देणे आवश्यक आहे? ज्याला आपण इंडिकेटर म्हणतो. आपण लेफ्टला जातोय का राईटला जातोय त्याचा इंडिकेटर आपण कसं देतो? आता टर्न घ्यायचंय की लगेच इंडिकेटर देतो, पण त्याचा पण नियम आहे किती अंतरापूर्वी द्यायचा आहे. वीस मीटर, पंचवीस मीटर, तीस मीटर, पाच मीटर. किती द्यायला पाहिजे? तीस मीटर पूर्वीच आपण द्यायचा आहे इशारा की मी वळणार आहे बाबा. पुढचा प्रश्न बघा, एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून भारतातील नवीन नोंदणीकृत वाहनास कोणत्या प्रकारची नंबर प्लेट बंधनकारक करण्यात आली आहे? High security registration plate, national registration security plate, high sensitivity registration plate आणि हाय स्टॅबिलिटी रजिस्ट्रेशन प्लेट. तर जी नंबर नवीन नवीन नंबर प्लेट असते ती काय आहे? हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, पर्याय क्रमांक पहिलाच. पुढचा प्रश्न पंधरावा, शिकाऊ परवान्याची वैधता किती महिने असते? तीन, सहा, नऊ, बारा. म्हणजे जे लर्निंग लायसन आहे ते किती महिने असतं? सहा महिन्यांपर्यंत त्याची व्हॅलिडिटी असते. पुढचा प्रश्न, शांतता क्षेत्रातून वाहन चालवताना हॉर्न वाजवणार, हॉर्न वाजवणार नाही, हलका हॉर्न वाजवणार, यापैकी नाही. जेव्हाही आपण शांतता क्षेत्रातून जात असतो तेव्हा हॉर्न वाजवणार नाही, हे उत्तर बरोबर येतं, पर्याय दुसरा. हलका वाजवतो ना, नाहीच. पुढचा प्रश्न, वाहन टो करून घेऊन जाताना खालीलपैकी हे जास्तीत जास्त अंतर दोन वाहनांमध्ये ठेवण्याची परवानगी आहे. पंधरा मीटर, पाच मीटर, दहा मीटर, बारा मीटर. काय आहे? जरा जेव्हा वाहन टो करून नेलं जातं तेव्हा दोन वाहनातलं अंतर किती पाहिजे? पाच मीटर असतं. समांतर पार्किंगसाठी किती असतं? म्हणजे तुम्हाला मी सांगितलं होतं समांतर पार्किंगचं लक्षात ठेवा, टो करून नेतानाच लक्षात ठेवा, अजून सांगून देईल पुढे. हम्म पुढचा सोपा प्रश्न जो तुम्ही खूपदा डोळे झाकून पण तुम्हाला याचं उत्तर येईल असा प्रश्न, पीयूसीसी चं पूर्ण रूप कुठलं, म्हणजे फुल फॉर्म विचारलंय. Pollution under control certificate, police under control certificate, population under control circle आणि पॉप्युलेशन अंडर कंट्रोल सेंटर. तर पीयूसीसी चा फुल फॉर्म आहे पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. पर्याय क्रमांक येणार पहिलाच. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, लुकलुकणारा लाल ट्रॅफिक लाईट म्हणजे काय? हिरवा दिवा लागेपर्यंत वाहन थांबवणे, वाहन थांबवा व सुरक्षित असल्यास पुढे जा, वाहनाचा वेग कमी करून पुढे जा, वाहन थांबवून मागे जा. लुकलुकणारा लाल दिवा म्हणजे काय असतं? तर हिरवा दिवा लागेपर्यंत वाहन थांबवणे. ठीक आहे, पण त्याच्या आधी जर लाल ट्रॅफिक आहे आपण, ठीक आहे, म्हणजे लाल दिवा दिसतोय आणि आपण ऑलरेडी पुढे जातोय, तर त्याचा अर्थ असतो वाहन थांबवा व सुरक्षित असल्यास पुढे जा. हम्म पुढचा प्रश्न काय आहे बघा, शेवटचा आहे. यात पण वीस प्रश्न होते, बरोबर आहे ना? बघा, तीन मार्गिका असलेल्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजव्या बाजूची मार्गिका कशासाठी वापरली जाते? केवळ आपत्कालीन वाहनासाठी, ओव्हरटेक करण्यासाठी, केवळ जड वाहनांसाठी, यापैकी नाही. जेव्हा सगळ्यात उजवीकडली मार्गिका असते ती कशासाठी असते? ओव्हरटेक करण्यासाठी. हा ना एकदम डिबेटवाला प्रश्न आहे, पण ठीक आहे. चला, हे होते आपले आजचे जालना जिल्ह्याचे प्रश्न. टोटल वीस प्रश्न आपण पाहिलेले आहेत. प्रश्न आवडला असेल, स्पष्टीकरण आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक जिल्ह्याची जी पीडीएफ आहे ती तुम्हाला मी आपल्या tikkar marathi ॲपमध्ये उपलब्ध करून देते फ्री, जी तुम्ही तिथून डाउनलोड करा आणि त्याची सुद्धा प्रॅक्टिस केली तरी सुद्धा चालेल. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओला. आज थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident, all the best. सराव करा आणि व्यवस्थित प्रश्नांची उत्तरं द्या. Thank you.